नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मात्र याचबरोबर छोट्या पडद्यावरची आणखी लोकप्रिय मालिका ऑफ एअर होणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांना डबल धक्का बसलेला आहे. ही मालिका कोणती आहे, चला जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. तुझी माझी जमली जोडी ही मालिका सन मराठी वाहिनीवर प्रसारित केली जायची. या मालिकेत देवमाणूस फेम लोकप्रिय अभिनेत्री अस्मिता देशमुख प्रमुख भूमिका साकारत होती आणि तिच्यासह लोकप्रिय अभिनेता संचित चौधरी प्रमुख भूमिकेत झळकत होता. संचितने यापूर्वी तुझ्या इश्कचा नादखुळा, असे हे सुंदर आमचे घर अशा मालिकांमध्ये देखील काम केलेलं आहे. अस्मिता व संचित या दोघांचाही चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. या दोघांनी सेटवरच्या शेवटच्या दिवसाची झलक इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केली आहे. स्टोरीमध्ये त्यांनी म्हटलं, 1.5 वर्षानंतर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तुझी माझी जमली जोडी या मालिकेच्या सेटवर शूटिंगचा शेवटचा दिवस नुकताच पार पडला. त्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुझी माझी जमली जोडी ही तुमची आवडती मालिका आहे का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा.